मंडळी, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले. नुकतंच त्यांचा विजयी मेळावा सुद्धा झाला. पण त्यांच्या एकत्र येण्यामुळे भाजपचे काही नेते बिथरल्यासारखे वक्तव्य करत आहेत. नुकतंच भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी maharashtra विरोधी आणि मराठी विरोधी गरळ ओकले आहेत. संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबई आणि महाराष्ट्राचे योगदान काय, असा सवाल निशिकांत दुबे यांनी विचारलाय. मराठी लोक आमच्या पैशांवर जगतात, असे वादग्रस्त विधान त्यांनी केलंय. महाराष्ट्राकडे ना खाणी आहेत ना उद्योगधंदे आहेत, असंही निशिकांत दुबेने म्हटलंय. भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी एका वृत्तसंस्थेशी बोलताना नुकतंच अशा प्रकारची विधाने केली. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या विरोधात म्हटलंय की आपल्या घरात कुत्राही वाघ असतो, maharashtra बाहेर चला. तुम्ही जर बॉस आहात तर बिहारला चला, उत्तर प्रदेशला चला, तमिळनाडूला चला, तुम्हाला आपटून आपटून मारू, असं वक्तव्य निशिकांत दुबेने केलंय. तसंच तो पुढे म्हणाला की maharashtra कोणाच्या पैशांची भाकरी खातो? तिकडे टाटा, बिर्ला आणि रिलायन्स असेल, पण त्यांचा कोणताही कारखाना महाराष्ट्रात नाही. बिहार, झारखंड नसते तर टाटा आणि बिर्ला यांनी काय केले असते? टाटा, बिर्ला आणि रिलायन्स मुंबईत टॅक्स भरतात, पण टाटांनी पहिला कारखाना बिहारमध्ये उघडला. maharashtra आमच्या पैशांवर जगतो. तुम्ही कोणता टॅक्स आणता? तुमच्याकडे कारखाना नाही, उद्योग नाहीत किंवा खनिजाच्या खाणी नाहीत. सगळ्या खाणी झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि ओडिसात आहेत. रिलायन्सची रिफायनरी आणि सेमीकंडक्टरचा प्रकल्प गुजरातमध्ये आहेत. महाराष्ट्रात काय आहे? मग वरून आमचे शोषण करून दादागिरी करता. तुम्ही हुकुमशाही करत आहात, वर आमचे शोषण करून कर भरता. जर तुमच्यात हिंमत आहे, तुम्ही हिंदी भाषिकांना मारत आहात तर उर्दू भाषिकांनाही मारा, तमिळ लोकांनाही मारा. तुम्ही जी ही नीच कृत्य करत आहात, मी म्हटले आहे की तुम्ही जर बॉस आहात तर चला बिहारला, चला उत्तर प्रदेशला, तमिळनाडूला चला, तुम्हाला आपटून आपटून मारू. ही अराजकता चालणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी केलंय. भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी अशा प्रकारची गरळ ओकल्यामुळे आता महाराष्ट्रातील काही नेते प्रचंड भडकल्याचे दिसत आहेत. तर मंडळी, निशिकांत दुबेच्या या वक्तव्यावर तुमची प्रतिक्रिया काय ते या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की सांगा.